नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भातील एक महत्त्वाचं जी आर काढण्यात आलेलं आहे. आणि जी आर काढून त्याच्यामध्ये जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाडकी बहीण या योजनेचं जर पाहिलं तर ई के वाय सी करण्याची तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. त्याच्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिलेली होती. त्याच्यामध्येच नैसर्गिक आपत्ती असेल किंवा इतर येणाऱ्या तांत्रिक अडचणी असतील, ओ टी पी न येणे, अनेक कारणांमुळे जी काही रखडलेली ई के वाय सी होती त्याच्यासाठी आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख शेवटची देण्यात आलेली आहे, म्हणजे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सर्रास ही मुदत जर पाहिलं तर आता सद्यस्थितीला संपूर्ण हा दोन हजार पंचवीस जो आहे म्हणजे शेवटचं वर्ष, ह्याच्यामधील शेवटचा महिना संपूर्ण आणि हे दहा दिवस म्हणजे सर्रास तीस आणि प्लस दहा चाळीस दिवसाची आपल्याला हा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये आपल्याला ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा अपडेट ह्याच्यामध्ये असा आहे की ज्या काही वेबसाईटमध्ये पोर्टलमध्ये बदल केले जाणार होते त्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, आता ज्या काही महिला लाभार्थी होत्या, ज्या विधवा आहेत किंवा घटस्फोटित आहेत आणि ज्या काही महिला होत्या की त्यांचे वडील मयत आहेत आणि अशाही महिलांसाठी आता महत्त्वाचा अपडेट दिलेला आहे. त्यांनी काय करायचं आहे तर पोर्टलवरती तुमची स्वतःची ई के वाय सी म्हणजे तुमचं स्वतःचा आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वडील किंवा पतीचा आधार नंबर टाका, त्या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे स्वतःचं सेल्फ व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर तुमचं पतीचं असतील पती किंवा वडील असतील ते जे काही मयत असतील त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटित महिला असेल तर त्यांचं घटस्फोट प्रमाणपत्र किंवा जे काही इतर न्यायालयाचं कुठलं तुमच्याकडे आदेश वगैरे असेल तर ते कागदपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. आणि अंगणवाडी तुमच्या गावातील जे काही अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमच्या परिसरातील जे काही अंगणवाडी सेविका असतील अंगणवाडीमध्ये असणाऱ्या त्यांच्याकडे तुम्हाला ते कागदपत्र द्यायचं आहे. म्हणजे मृत्यू दाखला किंवा तुमचं घटस्फोट प्रमाणपत्र हे तुम्हाला तिथे नेऊन द्यायचं आहे. त्यांच्यामार्फत त्यांना माहिती होतं की नेमकं आपल्या गावातील कोणती महिला मयत आहे का, त्यांचे जे काही महिला आहेत तिचे पती मयत आहेत का, ती चौकशी करते, तिला माहिती असतं, तिला चौकशी करायची सुद्धा गरज पडत नाही. कागदपत्र ओके जर असतील तर ती जे काही महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे तुमची शिफारस करतील की ही महिला बरोबर आहे, हिचे पती वारलेले आहेत किंवा वडील वारलेले आहेत, हिला ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस त्यांच्याकडे करेल. सी डी पी ओ म्हणजे जे काही महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी असतात ते जिल्हा स्तरावरील जे काही महिला व बालविकास अधिकारी असतील त्यांच्याकडे शिफारस सादर करतील. त्यानंतर मग जिल्ह्याच्या स्तरावरून तुमचे जे काही आयुक्त असतील त्यांच्याकडे महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे आयुक्ताकडे ही दिलं जाईल आणि त्यांच्यामार्फत शासनाला ही जी काही सूट आहे ती देण्यासाठी त्यांची प्रक्रिया सुरू असणार आहे. आणि याच्यामधूनच मुख्यमंत्री लाडक्या बहिणींची जी काही विधवा, घटस्फोटित किंवा अनाथ महिला असणार आहेत त्यांच्यासाठी एक दिलासा मिळाला आहे. अशा पद्धतीनं त्यांनी त्यांची ई के वाय सी कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि इतर महिलांनी जे काही आपले रेग्युलर पद्धतीचे आहे दोघांचे सुद्धा ओ टी पी वगैरे टाकून, आधार नंबर टाकून, ओ टी पी टाकून ती के वाय सी करून घ्यायची आहे. कशी करायची त्या संदर्भातील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही ती ई के वाय सी करून घेऊ शकता. अशा पद्धतीचं एक छोटंसं अपडेट होतं, जी आर आलेला होता, त्या अनुषंगानं आपण हा जी आर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.